नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड, हैदराबादहून कथन करते. ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील चला बागेत जाऊया या कथेची विशेषता अशी आहे की या कथेत एकही जोडाक्षर नाही. तर कथा आहे चला बागेत जाऊया. चल उदय, आपण बागेत जाऊ. चला अभय, मी तयार आहे, निघूया का? वा, किती छान बाग आहे. हिरवी हिरवी झाडं, थंडगार वारा, रंगीत रंगीत फुलं, मंद मंद सुगंध, कसं ताजंतवानं वाटतं. उदयला बगीचा खूप आवडला, खूप आनंद झाला. अभय, आपण जाऊ, खेळू, पळू, मस्त मजा करू. चल पळायचं. 1 2 3, रेडी. उदयने टाळी वाजवली. घसरगुंडीवरून घसरू, गोल गोल फिरू. दोघंही गाऊ लागले, नाचू लागले, आनंदाने खेळू लागले. उदय, तू थकला का रे? अभयने आपुलकीने विचारले. नाही रे अभय, बागेत किती छान वाटलं, ताजं ताजं मस्त, खूप छान वाटलं रे. उदय खूप खुश होता. उदय बघ, फुला फुलावरील फुलपाखरू, ते डुगुडुगु चालणारं बदक, आकाशात उडणारे पक्षी, चिवचिव चिमणे, हिरवा हिरवा पोपट, किती छान आहे रे बाग. अभय एक एक दाखवत होता, तर उदय बडबडत होता. झुळझुळ वारा गाणारा, पक्षी बघा उडणारा, रंगीबिरंगी फुलेच फुले, खेळू बागडू सानुली मुले. अरे उदय, ही कविता किती छान झाली, ही तर कविताच झाली. आता माझी ऐक हा. लगेच अभयने सुरुवात केली. झाड माझा सखा, झाड माझं जीवन, झाड माझा सखा, झाड माझं जीवन, बागेत या सुंदर रमलं माझं मन, बागेत या सुंदर रमलं माझं मन. वाव अभय, तुझी कविता किती सुंदर आहे. उदयला अभयची कविता भारीच आवडली. अभय, मी ठरवलंय आपणही झाडं लावायची. झाडांमुळे ताजी हवा मिळते, वातावरण थंड राहतं आणि मुख्य म्हणजे प्राणवायू मिळतो. उदयने मनातले सांगितले. चल उदय, आता कुठे रे? उदयने विचारले. अरे चल, ती बघ वाटिका आहे, तिथे इवली इवली रोपं मिळतात, ती घरी नेऊ आणि झाडं लावू. अभयने वाटिका दाखवली. अरे जवळच आहे, चल.
अभय उदय वाटिकेकडे चालू लागले. गुलाब, मोगरा, अबोली, शेवंती, सदाफुली आणि तुळस ही झाडं मी आईसाठी घेणार आहे. मलाही फुलझाडं खूप आवडतात. अभयने फुलझाडं घेतली. पेरू, सफरचंद, डाळिंब, लिंबू, कढीलिंब, वांगे, टमाटे ही झाडं मी लावणार आहे. मागे आमच्याकडे मोठं अंगण आहे. अंगण कसं हिरवंगार दिसेल. अभयने फळझाडं घेतली आणि उदयने पण फळझाडं घेतली. दोघंही आनंदात चालू लागले. झाड माझा सखा, झाड माझं जीवन, झाड माझा सखा, झाड माझं जीवन. दोघंही मस्त गाणं म्हणत म्हणत, गाणं गात गात खुशी खुशीत आपल्या घराकडे चालले होते. धन्यवाद.